आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
बौद्ध व दलित बांधवांना अंत्यसंस्कार करण्यासाठी जिल्ह्यातील गावात स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी, असे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. आज 9 ऑगस्ट रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे की 1955च्या कलम 4 आणि उपकलम 4च्या तरतुदीनुसार लागू करून जिल्ह्यात सर्व सार्वजनिक स्मशानभूमीत बौद्ध दलित बांधवांना अंत्यसंस्कार करण्यासाठी कायदेशीर परवानगी द्यावी. बौद्ध व दलित बांधवांना अंत्यसंस्कार करण्यासाठी जिल्ह्यातील सर्वच गावात स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून स्मशानभूमीचे RCC बांधकाम करून सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. अन्यथा 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे तुषार गायकवाड, प्रमोद कुटे, सुनील मगरे, गौतम रणखांब, सुमित भालेराव, शेख युसुफ कलीम, गणेश गाडे, सर्जेराव पंडित आदींसह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
बऱ्याच गावांमध्ये बौद्धांना आणि दलितांना स्मशानभूमीमध्ये जाळू दिल्या जात नाही, त्यांचा अंत्यविधी करू दिल्या जात नाही. बरेचसे ह्या 6 महिन्यामधले असे प्रकरण आहेत की आमच्या पूर्णा तहसील कार्यालयापुढं मृतदेह आणून ठेवला, त्यांना जाळण्यासाठी बरबडी या गावामध्ये जागाच नाही, त्यांना स्मशानभूमी नाही. मग ज्या ज्या गावामध्ये स्मशानभूमी नाही अशा गावांमध्ये हिंदू स्मशानभूमीमध्ये दलितांना प्रेत जाळू दिले जात नाही, त्यांच्या प्रेताची अवहेलना केली जाते. पाऊस जर असेल तर 2-2 3-3 दिवस प्रेत हे त्यांच्या घरातच ठेवावं लागतं. अशी मरणानंतर जर अवस्था होत असेल तर प्रशासनाने त्याची दखल घेतली पाहिजे. जर प्रशासन ह्या गोष्टींची दखल घेऊन प्रत्येक गावामध्ये जर स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली तर हा प्रश्न सुटू शकतो. आजही स्वातंत्र्यानंतर आम्ही अनटचेबल म्हणजे अस्पृश्यच आहोत. आम्हाला आजही इथली व्यवस्था ही आपल्या स्मशानभूमीमध्ये जाळण्याची मुभासुद्धा देत नाही. हा प्रश्न सामाजिक असून हा प्रश्न प्रशासनाने सोडवला पाहिजे ही आम्ही प्रशासनाकडे विनंती करतो. जर आमचा हा प्रश्न सोडवला गेला नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने छेडण्यात येईल, याची प्रशासनाने दक्षता घ्यावी.